मी bhimrav kadale Patil, B K P twenty four मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे मुंबई हायकोर्टानं खरंच उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मुलाला कसं फटकारलं, म्हणजे याचं झालंय असं की मुंढव्याच्या अठराशे कोटीच्या जमीन गैरव्यवहार प्रकरणी पुण्याच्या ज्या पोलिसांकडे तपास आहे त्या पोलिसांच्या विरोधामध्ये हायकोर्टामध्ये याचिका प्रलंबित आहे की यामध्ये मूळ आरोपी जो आहे पार्थ पवार याचं नाव वगळलं गेलेलं आहे. तर याबाबतची ही याचिका आहे. तर कोर्टानं पोलिसांना फटकारलेलं आहे की बाबा ह्याच्यातला जो मूळ आरोपी आहे पार्थ पवार, नव्याण्णव टक्के भागीदारी असलेला, तर ह्याच्यावरती तात्काळ गुन्हा दाखल करा असं आशयाचं पोलिसांना फरमान, म्हणजे आर्थिक शाखे गुन्हे शाखेचे जे पोलीस आहेत पुण्याचे ह्यांना कोर्टाचं फरमान आहे. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती, आणि चला चर्चेला सुरुवात करूया. महाराष्ट्र राज्यामध्ये जमीन घोटाळ्याची प्रकरणं वारंवार निघत आहेत आणि ती मोठ्या प्रमाणामध्ये निघत आहेत. आपण पाहिलं की याच्या अगोदर सुद्धा जमीन घोटाळे हे मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये झालेत. हे जे पुढारी सुडारी आहेत यांना जमीन बळकावणे, पैसा बळकावणे ह्याचा भस्म्यासूर लागलेला आहे. एका पिढीचं कमवलं, दुसऱ्या पिढीला कमवलं, तिसऱ्या पिढीला कमवलं तरी ह्यांचं समाधान नाही. म्हणजे शंभर शंभर पिढ्या बसून खातील एवढं मोठं सांभाळायचं, एवढं मोठ्या प्रॉपर्ट्या तयार करायचा असा हा रोग ह्या लोकांना, पुढाऱ्या सुडाऱ्या उद्योगपतींना लागलेला आहे. एक टाइम असा आहे की एक वेळचं जेवण सुद्धा काही लोकांना भेटत नाही आणि हे पुढारी सुडारी हे करोडो लाखोंच्या इस्टेटी कमवून गबरगंड व्हायला लागलेले आहे. म्हणजे मेल्यावरती जाता जाता स्वर्गात सुद्धा ते प्रॉपर्ट्या घेऊन जाणार आहेत असं आपल्याला दिसतंय. तर हे नेमकं प्रकरण काय आहे की मुंढवा या ठिकाणी चाळीस एकराचा एक भूखंड आहे, जमीन आहे, ती महारवतनाची जमीन आहे. महारवतनाच्या दोनशे एकवीस लोकांना ती मिळालेली होती, परंतु त्याची तेरापट रक्कम न भरल्यामुळं पुन्हा ती शासन वर्ग झालेली आहे. म्हणजे इतर हक्कामध्ये दोनशे एकवीस जण आणि मूळ हक्कामध्ये शासन. तर या <clears throat> जमिनीचं पॉवर ऑफ पॅटर्नी शीतल शीतल तेजवानी यांनी केली होती आणि त्या शीतल तेजवानींनी पॉवर ऑफ पॅटर्नीच्या अधिकारामध्ये ही अमेडिया कंपनी, म्हणजे जी पार्थ पवारांची अमेडिया कंपनी आहे, पुण्यातल्या त्यांच्या बंगल्याचा पत्ता आहे. तसंच पार्थ पवार या कंपनीचे नव्याण्णव टक्के भागीदार आहेत आणि एक टक्का भागीदार त्यांचेच मामे भाऊ पाटील म्हणून आहेत. तर आता ते उस्मानाबादचे पाटील, ते म्हणजे त्यांचा मामे भाऊ आहे. तर आता हे सगळं प्रकरण असताना जेव्हा हे प्रकरण बाहेर आलं, आता हे प्रकरण बाहेर आणलं म्हणजे भारतीय जनता पक्षाच्याच काही लोकांनी ह्याच्या माहित्या बाहेर पुरवल्या गेल्या असं बोललं जातं. आणि हे बाहेर आल्यानंतर साहजिकच त्या शीतल तेजवानीवरती गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर जे पार्थ पवार यांचे जे मामे भाऊ आहेत पाटील, त्यांच्यावरती सुद्धा गुन्हा दाखल करण्यात आला. त्याचप्रमाणे जे पुण्याचे जे तहसीलदार आहेत सूर्यकांत येवले यांना सुद्धा या प्रकरणामध्ये निलंबित करण्यात आलं. तर ज्यांनी हा व्यवहार केला, तारो म्हणून आहेत उपनिबंधक, त्यांना सुद्धा या प्रकरणामध्ये निलंबित केलं आणि त्यांच्यावरती सुद्धा गुन्हा दाखल करण्यात आला. परंतु एक टक्का भागीदार म्हणजे या कंपनीचं भागभांडवल आहे अमेडिया कंपनीचं एक लाख, एक लाखापैकी एक हजार रुपये फक्त त्या दिग्विजय पाटीलचे आहेत आणि नव्याण्णव हजार रुपये पार्थ पवारांचे आहेत. तर एक टक्का भागीदार असलेल्यावरती गुन्हा दाखल झाला आणि इतरांवरती गुन्हा इतर ह्याच्यावरती गुन्हा दाखल झाला नाही. यामुळं आता हे प्रकरण पुण्याच्या आर्थिक गुन्हे शाखेकडं तपासासाठी आहे. या तपासामध्ये या पुण्याच्या आर्थिक शाखेने दोघा जणांना अटक केलेली आहे, शीतल तेजवानीला आणि जो तारो म्हणून आहे उपनिबंधक याला अटक केलेली आहे. परंतु याच्यातला तिसरा आरोपी म्हणजे पाटील, दिग्विजय पाटील आणि पार्थ पवार यांना अटक केलेली नाही आणि पार्थ पवारांवरती साधा गुन्हाही दाखल केलेला नाही. त्यामुळं सदर प्रकरण हे मुंबई हायकोर्टामध्ये गेलेलं आहे. तर मुंबई हायकोर्टामध्ये गेल्यानंतर कोर्टानं साहजिकच विचारलं गेलेलं आहे की बाबा या प्रकरणामध्ये आरोपी नंबर एक, आरोपी नंबर दोन आणि आरोपी नंबर तिसरा कुठं आहे ह्याच्यामध्ये, म्हणजे ज्याची नव्याण्णव टक्के भागीदारी आहे, या नव्याण्णव टक्के भागीदारी असलेल्या माणसाचं या केसमध्ये नाव का नाही आणि त्याचं तात्काळ नाव ह्याच्यामध्ये वर्ग करण्यात यावं, अशा आदेश पोलिसांना या हायकोर्टानं दिलेलं दिल्याचं समजतंय मित्रांनो. आता हे प्रकरण बघा, अक्षरशः अठराशे चार कोटीची जमीन, अठराशे चार कोटी मूल्यांकन त्या जमिनीचं आहे. म्हणजे ही जमीन वर्ग दोन असल्यामुळे तिची किंमत कमी असते. ही जर जमीन वर्ग एक असती तर तिचं अठरा हजार कोटीचं व्हॅल्युएशन झालं असतं, सरकारी व्हॅल्युएशन. आणि ही वर्ग दोन असल्यामुळे तिचे अठराशे चार कोटीचं व्हॅल्युएशन दाखवलं गेलेलं आहे आणि त्याची अठराशे चार कोटीचं व्हॅल्युएशन ते सुद्धा कमी दाखवलं गेलेलं आहे तीनशे कोटी. आणि तीनशे कोटीची सुद्धा एकवीस कोटी ही जी स्टॅम्प ड्युटी होते ही सुद्धा भरलेली नाही. अवघ्या पाचशे रुपयाच्या स्टॅम्पवरती हा व्यवहार झाला आणि त्याचा घोटाळा भांडेफोड झाला. आता या प्रकरणामध्ये शीतल तेजवानीला तीन डिसेंबरलाच पोलिसांनी अटक केलेली आहे. त्याचबरोबर तेजवानी नंतर येवले जे सूर्यकांत येवले तहसीलदार आहेत यांची आणि शीतल तेजवानींची तेजवानीची समोर समोर पाच तास पोलिसांनी चौकशी केली असं पोलीस सांगतायत. अकरा डिसेंबरला चौकशी केली तर पंधरा तारखेला तो दिग्विजय पाटील येणार आहे असं पोलिसांनी सुद्धा सांगितलं गेलेलं आहे. आता ही एकवीस कोटीची जी सूट सूट दिलेली आहे ही तारो जो उपनिबंधक आहे यांनी ही सूट दिलेली आहे आणि पाचशे रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरती अवघ्या याची खरेदी करून घेतलेली आहे. आता या कागदपत्रावरती जे अमेडिया कंपनीचे जे जो व्यवहार झाला म्हणजे पाचशे कोटीचा आपला हा तीनशे कोटीच्या जमिनीचा जो व्यवहार झाला त्यावरती जी एकवीस कोटीची स्टॅम्प ड्युटी माफ करण्यात आली आणि त्यानंतर हा पाचशे रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरती जो व्यवहार झाला तर ह्या खरेदी खतावरती पार्थ पवारांची सही नाही असं पोलिसांचं मत आहे की बाबा ह्याच्यावरती पार्थ पवारांची सहीच नाही तर घोटाळा झाला कसा, म्हणजे पार्थ पवाराचं नाव घ्यायचं कसं, असं काहीसं मत हे पोलीस प्रशासनाचं आहे. आता ही ज्या वेळेस समोर समोर चौकशी होईल त्याच वेळेस हे सगळं लक्षात येईल. आता चौकशी समितीने दिग्विजय पाटील, शीतल तेजवानी आणि दुय्यम निबंधक रवींद्र तारो यांच्यावरच फक्त ठपका ठेवलेला आहे, म्हणजे ह्याच्यामधून पार्थ पवारांना वगळलेलं आहे. आता पार्थ पवार यांचे नाव ह्याच्यामध्ये नसल्याने एका वरिष्ठ अधिकाऱ्याने असं सांगितलंय. अमेडिया कंपनीचे मुख्य प्रवर्तक कागदपत्रावर त्यांची सही नाही असं एकंदरीत म्हटलं जात आहे. आता हा जो व्यवहार झालेला आहे हा तीनशे छत्तीस ऑब्लिक चार नुसार खरा तर गुन्हा या कंपनीवर आणि या कंपनीचे मुख्य प्रवर्तक यांच्यावरती दाखल होणं गरजेचं होतं, परंतु हा जाणीवपूर्वक गुन्हा दाखल केला गेलेला नाही. आता हे प्रकरण महाराष्ट्र राज्याच्या उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मुलाचं असल्यामुळं अधिकारी सुद्धा गुन्हा दाखल करायला घाबरतात. अधिकारी म्हणतात की बाबा कुठल्या पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करायचा, त्या पोलीस स्टेशनचा पी आय म्हणतोय उद्या जर मी गुन्हा दाखल करून घेतला तर हे अजित पवार काय मला सोडणार आहे का, अजित पवार पुन्हा माझ्यावरती काहीतरी अलिगेशन करेल, कारवाई करेल, म्हणून या भीतीपोटी पोलीस प्रशासन सुद्धा गुन्हा दाखल करून घ्यायला टाळाटाळ करतोय असंच काहीसं दिसतंय. आणि त्यातच भारतीय जनता पक्षाचं हे राजकारण आपण सोयीस्करपणे पाहिलेलं आहे की प्रत्येकाला असं गळाला लावायचं आणि उलट लटकवून ठेवायचं, सोडू का पाण्यात, सोडू का पाण्यात, सोडू का पाण्यात, अशा पद्धतीचं राजकारण, ब्लॅकमेलिंगचं राजकारण हे भारतीय जनता पक्षाचं सुरू आहे. आपण पाहिलं की आजवर भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी एकनाथ शिंदे गट असेल किंवा अजित पवार गट असेल या गटांचेच भ्रष्टाचार बाहेर काढले गेलेले आहेत, परंतु त्यांचा भ्रष्टाचार एकाचाही बाहेर पडलेला नाही.
फक्त आणि फक्त ह्या दोन्ही मंडळींनीच घोटाळे केलेत का? ह्या सगळ्यांनीच मिळून घोटाळे केलेले आहेत, परंतु बाहेर मात्र कोणाचंही पडलेलं नव्हतं. तर ते आता फक्त अजित पवार आणि एकनाथ शिंदे गटाचं बाहेर पडताना आपल्याला दिसतंय. तर आता ही जे हे जे प्रकरण आहे याच्यामध्ये आता काही हायकोर्टामध्ये जे गेलेली लोक आहेत ती की बाबा ह्यांच्यावरती का गुन्हा दाखल करू नये असा हायकोर्टाने सुद्धा प्रश्न उपस्थित केला की बाबा पोलिसांना की बाबा का एक टक्का भागीदार दिग्विजय सिंग दिग्विजय पाटील आहे तर त्याच्यावरती तुम्ही गुन्हा दाखल करता आणि नव्याण्णव टक्के जो भागीदार आहे त्याच्यावरती गुन्हा दाखल करत नाही, याचा अर्थ तुमचे काहीतरी लागेबांधे आहेत म्हणून तुम्ही कुठेतरी हा गुन्हा दाखल केलेला नाही, असाही प्रश्न हायकोर्टाने, मुंबईच्या हायकोर्टाने पुण्याच्या आर्थिक गुन्हे शाखेकडे जो तपास वर्ग आहे त्यांना विचारला गेलेला आहे. आणि यावरती आता मुंबई पोलिसांना सुद्धा उत्तर देणं गरजेचं आहे. म्हणजे याचा अर्थ असा आहे की पार्थ पवार यांच्यावरती सुद्धा येणाऱ्या काळामध्ये गुन्हा दाखल होईल आणि त्यामध्ये त्यांना अटक सुद्धा होऊ शकते. म्हणजे तीनशे छत्तीस ऑब्लिक तीन किंवा शासनाची फसवणूक चारशे वीस अ ब असे गुन्हे दाखल व्हायला गरजेचं आहे. परंतु अजून तरी हे गुन्हे दाखल झाले नाही. परंतु हे संघटित गुन्हेगारी आहे, एकापेक्षा अधिक व्यक्ती एकत्र येऊन जर अशा पद्धतीनं जर काय क्लेम करत असतील, घोटाळा करत असतील तर त्याला संघटित गुन्हेगारी सुद्धा म्हटलं जातं. तर याच्यामुळं यांच्यावरती संघटित गुन्हेगारी अंतर्गत सुद्धा कारवाई व्हायला पाहिजे, मकोके अंतर्गत सुद्धा कारवाई व्हायला पाहिजे. म्हणजे कुठलीही गोष्ट प्लॅनिंग करून एकशे वीस ब प्रमाणे प्लॅनिंग करून जर त्या सगळ्यांनी पाच सहा जणांनी मिळून जर केलं असेल, आता ह्याच्यामध्ये रवींद्र तारो आहे उपनिबंधक, सूर्यकांत येवले आहे तहसीलदार, पुन्हा दिग्विजय पाटील आहे, शीतल तेजवानी आहे, चार मंडळी तर आहेत, किंवा अजून ह्यांच्या सोबत दुसरं कोणी आहे का याचा सुद्धा शोध घेऊन या सर्वांना जेलमध्ये घालणं गरजेचं आहे असं अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी म्हटलेलं आहे. त्यातच ते अंजली दमानी याचं सुद्धा आपण पाहिलं की यापूर्वी अजितदादांनी बहात्तर हजार कोटींचा घोटाळा केला, याच्या सुद्धा चौकशा सध्या सुरूच आहेत. परंतु अजित पवार हे भारतीय जनता पक्षाच्या गोटात गेल्यामुळे सध्या त्यांना भारतीय जनता पक्षाचं पाठबळ मिळालेलं आहे. तर त्यांच्या मुलाने सुद्धा अठराशे चार कोटींचा जो भूखंड घोटाळा आहे हा कशा पद्धतीने केलेला आहे हा सगळा महाराष्ट्राने पाहिलेला आहे. म्हणजे हे भयानक आहे, या लोकांना भस्म्या रोग झालाय पैसे कमवण्याचा, जमिनी बळकवण्याचा. म्हणजे जे दिसतंय ते आपलं असावं आणि मेल्यानंतर ते जाता जाता स्वर्गात सगळं घेऊन जावं असं काहीसं या सगळ्या मंडळींना वाटत असावं. तर पार्थ पवार यांचं या गुन्ह्यामध्ये नाव येईलच असं काहीसं दिसतंय. म्हणजे हायकोर्ट, मुंबई हायकोर्टाने जे टिप्पणी केलेली आहे त्याच्यावरून पोलिसांना पार्थ पवार यांचं नाव घ्यावाच लागेल असं काहीसं दिसतंय. तर आज एवढंच. माझा सहकारी कॅमेरामन अनिकेत समी, bhimrao kadale Patil, B K P twenty four Marathi, Indapur, Pune.